इयत्ता सहावी ते आठवीपर्यंतच्या मुलांवर चांगले संस्कार करणारे शिक्षक मिळावेत यासाठी goa शाळांत मंडळानं चार हजार पाचशे एकोणचाळीस उमेदवारांची पात्रता परीक्षा आयोजित केली होती. यामध्ये कोकणी विषयासाठी काढलेल्या प्रश्नपत्रिकेत कामवासना चाळवणारी अत्यंत अश्लील कथा देऊन त्यावर अतिशय गलिच्छ प्रश्न विचारण्यात आल्याचं समोर आलंय. हा प्रकार सोशल मीडियावरून व्हायरल होताच शालांत मंडळाचे अध्यक्ष भगीरथ शेटे यांनी त्याची गंभीर दखल घेतली. आता ही प्रश्नपत्रिका काढणाऱ्यावर योग्य ती कारवाई केली जाईल असं आश्वासन त्यांनी दिलंय. याच विषयाचा वेध घेणारा हा विशेष रिपोर्ट. देशात विवाहबाह्य संबंधांमुळे गुन्हेगारीचं प्रमाण किती प्रचंड वाढलंय हे दररोजच्या घटनांमधून समोर येतंय. या प्रकारामुळं कुटुंब व्यवस्था मोडकळीस आली आहे. त्यामुळं संस्कारक्षम पिढी निर्माण करण्याची जबाबदारी शिक्षकांचीच, पण त्यासाठी शिक्षक देखील तितकाच संस्कारक्षम असणं गरजेचं आहे. तसेच संस्कारक्षम शिक्षक शोधण्यासाठी नव्या शैक्षणिक धोरणानुसार गोव्याच्या शालांत मंडळाकडून जी टी ई टी अर्थात goa शिक्षक पात्रता चाचणी घेतली जाते. शिक्षक भरतीसाठी ही परीक्षा सक्तीची करण्यात आली आहे. याच परीक्षेला बसलेल्या कोकणीच्या उमेदवारांना चक्क अश्लील कथेवर प्रश्न विचारण्यात आल्याचं धक्कादायक प्रकरण समोर आलंय. दहा डिसेंबर रोजी ही परीक्षा झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे अकरा डिसेंबर रोजी सोशल मीडियावरून हा सगळा प्रकार समोर आला. याविषयी कोकणी राखणदार मंचचे अध्यक्ष प्रकाश नाईक यांनी शाळांत मंडळाला जाब विचारलाय. आता या प्रश्नपत्रिकेत नेमकं काय आक्षेपार्ह आहे पाहूया थोडक्यात. या प्रश्नपत्रिकेत लीना नावाची विवाहित महिला नवऱ्याला अंधारात ठेवून अभय नावाच्या अविवाहित तरुणाशी लैंगिक संबंध ठेवते अशी कथा यामध्ये रंगवण्यात आली आहे. अभय हा नवऱ्याचा मित्र असतो. लीनाच्या लग्नाला तीन वर्ष झाली तरी मूल होत नसतं. वैद्यकीय तपासणी केल्यानंतर नवरा नपुसक असल्याचं निष्पन्न होतं. हा वैद्यकीय रिपोर्ट ही महिला नवऱ्याच्या हाताला लागू देत नाही. नवरा नपुंसक असल्याचं समजल्यानंतर ती त्याच्या अविवाहित मित्राला धमकी देऊन शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडते. मित्राला बलात्कार केल्याच्या खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देते. त्यानंतर नवरा घरी नसताना दरवाजाच्या कड्या लावून अभयशी संबंध ठेवायला सुरुवात करते. या संबंधीचे अत्यंत अश्लील विवरण प्रश्नपत्रिकेत देण्यात आलंय. एक दिवस अचानक नवरा ऑफिसमधून घरी येतो तेव्हा दोघांना बेडवर विवस्त्र अवस्थेत बघून त्याच्या पायाखालची वाळू सरकते. रागाच्या भरात तो पत्नीला घराबाहेर काढतो अशी कथा यात रंगवण्यात आली. त्यानंतर पत्नी इस्पितळात मुलाला जन्म देऊन आत्महत्या करते. आत्महत्या करण्यापूर्वी ती एक चिठ्ठी लिहून ठेवते. ही चिठ्ठी वाचून तिच्या नवऱ्याला पश्चाताप होतो. त्याला रडू येतं, कारण डॉक्टरांच्या तपासणीत तो नपुंसक असल्याचं निष्पन्न झालेलं असतं, पण पत्नीनं तो रिपोर्ट लपवून ठेवलेला असतो. सुखी संसारासाठी घरात मुलं हवीत म्हणूनच तिनं परपुरुषाशी संबंध ठेवले होते असं या चिठ्ठीत तिनं लिहून ठेवलेलं असतं.
नवऱ्याला आधी पत्नी रंगेल आणि लफडेबाज आहे असा संशय असतो. तो संशय आता या चिठ्ठीमुळे दूर होतो. हे सगळं तिनं सुखी संसारासाठी केल्याचा बोध शेवटी नवऱ्याला होतो, असा उतारा या प्रश्नपत्रिकेत देण्यात आला आहे. या कथेतून विवाहित महिला नवऱ्याच्या पाठीमागे त्याच्या मित्राशी जे संबंध ठेवते त्यामागचा खरा हेतू नवऱ्यानं लक्षात घेतला नव्हता. त्याच्याच सुखासाठी तिनं हा त्याग केलेला असतो असा भास या कथेतून निर्माण करण्यात आला आहे. हा उतारा झाल्यानंतर खाली विचारलेले प्रश्न म्हणजे सर्व मर्यादा ओलांडणारे आहेत. अभयच्या शरीराला कंप केव्हा सुटतो असा एक प्रश्न विचारला आहे आणि त्याला पर्याय म्हणून लीनानं त्याच्या ओठावर चुंबन घेतल्यानंतर असा पर्याय देण्यात आला आहे. थोडक्यात या प्रश्नपत्रिकेतून मूल नसलेल्या विवाहित महिलांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्यात आले. तसंच नवऱ्याच्या मित्राशी संबंध ठेवणाऱ्या काही बायकांचा हेतू किती शुद्ध असतो असं भासवून विवाहबाह्य संबंधांना खतपाणी देखील घालण्यात आलंय. आता ही परीक्षा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होऊन सहावी आणि सातवी तसंच आठवीच्या वर्गात शिकवायला जाणारा शिक्षक मुलांवर कुठले संस्कार करणार असा प्रश्न, असा संतापजनक प्रश्न नागरिकांमधून विचारला जातोय. याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.